बांगलादेशी घुसखोरांचा खूप मोठ्या प्रमाणात अ, चर्चा आहे. तर अ, या भागामध्ये बांगलादेशी महिला असतात, तर मग या महिला कशा येतात आणि आत्ता आहेत का इकडे बांगलादेशी महिला?
अ, मूळतः ह्या भागामध्ये अ, आत्ता सध्या दोन तीन वेळा बांगलादेशी अ, लोकांवरती अ, रेड टाकण्यात आली होती.
हम्म.
म्हणजे असं पूर्ण जो एरिया आहे त्या एरियामध्ये अ, जाऊन दस्तावेज चेक करणं, त्या अ, म्हणजे आधार कार्ड चेक करण्याची मोहीम पोलिसांनी अ, घेतलेली आहे. पण मध्यंतरी ज्यावेळेस बांगलादेशी विषयावरून ज्या रेड पडला होता त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांना अटक करण्यात आली होती आणि रीतसर त्यांना ज्यांना अ, म्हणजे ज्या बांगलादेशी होत्या त्यांना परत रिटर्न त्यांच्या अ, देशात पाठवण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म. देशात पाठवलं. हम्म.
आणि मूळतः पुण्यात काय पूर्ण भारतामध्ये हे बांगलादेशी घुसखोरी वाढलेलीच आहे. ती अ,
नाही, पण बुधवार पेठेमध्ये आता महिला आहेत?
अ, आत्ता सध्या तरी नाही आहे. म्हणजे जर का आल्या तरी अ, ज्यावेळेस आत्ता मध्यंतरी अ, जो एक अ, मोर्चा झाला होता तर त्यामुळे त्या मोर्चाचा खूप मोठा इफेक्ट झालेला होता ह्या भागामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर का असल्या तरी ज्यावेळेस अ, म्हणजे त्या भागामध्ये ज्या वेळेस ह्या महिला आ- आहेत तर त्यांच्याकडे जर का आधार कार्ड डॉक्युमेंट्स असेल तर आपण त्यांना हे म्हणू नाही शकत.
हम्म. हम्म.
म्हणजे हा हा पण आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग विषय येतो काम करताना. म्हणजे पोलीस यंत्रणेने
पण जर त्या बांगलादेशच्या असतील तर त्यांच्याकडे आधार कार्ड वगैरे कसं येतं मग?
आता ते ह्या आता कसं होतं की एक सिस्टीम आहे, ह्याच्यात एक रॅकेट आहे मोठ्या प्रमाणावरती.
हम्म. हम्म.
मग त्या त्या ठिकाणी जर का एखाद्या बाईचं ओरिजिनल आधार कार्ड असेल तर आपण त्या बाईला नाही म्हणू शकत की तू बांगलादेशी आहे.
हम्म.
आणि बांगलादेशीवरनं आत्ता ज्यावेळेस ती लोकं इथं येतात तर तो जो येण्याचा जो मार्ग आहे तो पूर्णतः अ, पाण्याच्या मार्गातून येतात, नदीपात्रातून त्या इकडनं तिकडं, तिकडनं इकडं अशी घुसखोरी होत असते.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर. होते. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस अ, इकडनं जायचं असेल तर त्या ह्याच्यातनं, म्हणजे ह्या सगळ्या यंत्रणेत कुठंतरी काहीतरी अ, आहे, फायदा अ, घेतला जातोय.
कुठे त्रुटी ज्या राहतात त्याचा हा फायदा घेतात.
तर आपण कुणावरती अ, आ- आरोप करणार किंवा काय करणार?
असं. बरोबर. पण असं आता बांगलादेशमधल्या आलेल्या महिलांना इकडं इकडच्या महिला काय बोलत नाहीत का? ऍक्सेप्टन्स कसा मिळतो यांना?
अ, मूळ नाही, क्रॅशेस होतात, असं नाही की नाही होत.
भांडणं यांच्यात होत नाहीत?
कारण की आता सध्या जो पूर्वीचा आमचा भाग होता त्या भागामध्ये नेपाळी महिला होत्या, आंध्र प्रदेशाच्या होत्या, कर्नाटकच्या होत्या, वेगवेगळ्या स्टेटवरून होत्या.
हम्म.
मध्यंतरी आत्ता सध्या आपल्याला ह्या भागात कलकत्त्याच्या महिलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती दिसतं.
जास्त.
आणि मग त्याच्यामध्ये जर का आता आणि मूळतः कसं आहे की ती प्रॉपर पुण्यातच येऊन तिने आधार कार्ड काढला असंही नाही होत ना, कारण की ती पूर्ण भारतात कुठेही ते आधार कार्ड काढून ती ह्या ठिकाणी आली तर आपण कसं काय सांगू शकतो की ती बांगलादेशी आहे म्हणून.
हम्म, म्हणजे तिकडं काढून इकडे येऊ शकतो. बरोबर. ते व्हेरीफाय करायचं काम पोलिसांचंच आहे.
अं, पोलीस यंत्रणेचं असतं.
बरोबर.
आणि पोलीस यंत्रणा पण खूप छान पद्धतीने ह्या भागात काम करतीये.
हम्म.
आणि मध्यंतरी जसे बर्गे साहेबांनी इथं खूप चांगल्या पद्धतीचं काम उभं केलं होतं, तर आत्तासुद्धा जी पोलीस यंत्रणा आहे ते जे कोण अधिकारी येते ते त्यांच्या पद्धतीने खूप छान काम करतात.
हम्म.
पण ज्या नावंदे सरांचा मी आवर्जून उल्लेख करेल की जे वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक होते फरसखान्याचे, त्यांनी मात्र एक जे काही वातावरण केलं होतं ह्या ठिकाणी ते खूप म्हणजे खूप हे झालं होतं की म्हणजे लोकांना म्हणजे जी तरुण युवा पिढी यायची की म्हणजे नाही का बघेकरी किंवा काय, तर त्यांच्यावरती जी कारवाई करण्यात आली होती ती जबरदस्त होती.
हम्म. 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 हम्म.
आणि मूळतः त्यावेळेस त्यांनी असं हे केलं होतं की ज्या घरात ज्या काही मुली राहतात त्यांचं प्रॉपर डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्डची नोंद, डॉ कागदपत्र व्हायला म्हणजे नाही का चौकीत असायला पाहिजे.
हम्म. ओके ओके म्हणजे तर त्या सर्व हम्म.
म्हणजे एखादी मुलगी नवीन आली आहे किंवा ती जुनी आहे हा करू नये.
काय गैरकृत्य घडू नये म्हणून, सिक्युरिटी म्हणून त्यांनी ते केलं.
आणि तो विषय खूप महत्त्वाचा होता, कारण की आता जर का आपण बघितलं तर ह्या भागातल्या ताईंचं जे क्राईमचं प्रमाण आहे, म्हणजे एकतर ह्या ताईंचं मिसिंग कंप्लेंट दोन दाखल होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आता जर का एखादी ताई गृहग्रस्तीतली असेल, एखादी महिला घर सोडून गेली किंवा चोवीस तास जर का ती महिला जस्ट घरी येत नाही, पोचत नाही, तर त्यांच्या घरची लोक लगेच चोवीस तासाच्या आतमध्ये पोलीस तक्रार नोंदवतात की बाबा ही महिला घरी आलेली नाहीये म्हणून.
हम्म. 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 हम्म.
पण ह्या भागामध्ये असं होतं की ती महिला कुठं जाते, कुणाबरोबर जाते, ती कुठं आहे हे माहिती नसल्या कारणाने पूर्वी ह्या महिलांचा खून होत नव्हते.
हेच माहिती नाही. बरोबर.
पण आता जर का आपण महाराष्ट्राचा ओव्हरऑल विचार केला तर महाराष्ट्राचं किंवा इतर भागातलं पण कधी कधी असं होतं की वेगवेगळ्या स्टेटवरून पण पोलीस यंत्रणा या ठिकाणी येते, एक फोटो आणतात की जिथं त्या महिलेचा छिन्न विछिन्न पद्धतीने त्या महिलेला मारून टाकलेलं जातं.
हम्म. हम्म.
आता एक मध्ये एक जस्ट एक उदाहरण होतं की एक घटना अशी घडली होती की त्या महिलेला पूर्ण त्या माणसाने म्हणजे जाळून टाकलं होतं, म्हणजे तिचं शरीर अर्ध जळालं होतं आणि अर्ध शरीर जळाल्यानंतर त्यांनी पूर्ण घरामध्ये परफ्यूम वगैरे मारलेला होता.
हम्म. हम्म.
परफ्यूम मारल्यामुळे पावसाळ्याचे दिवस होते, तर ती डेड बॉडी म्हणजे नाही का सडून गे नंतर त्याचा तीव्र वास यायला लागला.
सडून गेले. हम्म.
मग त्यावेळेस लोकांना कळालं की बाबा तिथं खून झालेला आहे आणि मग त्यावेळेस ते रीतसर त्याच्यावरती काम करण्यात आलं आणि ते जे खून केला आत्ता तो पण तिचा म्हणजे जो न प्रिय पार्टनर होता त्यांनीच केला.
इथं खून झाला. पार्टनर.
आत्ता मध्ये एक ज्वलंत घटना घडली होती की दोघं नवरा बायको म्हणूनच होते, ते खूप दिवसापासून रिलेशनशिपमध्ये होते. त्या बाईच्या ती बाईच्या आयुष्यात एक परत दुसरा पुरुष आला आणि म्हणून त्याला राग अनावर झाला आणि त्यांनी त्या महिलेच्या डोळ्यात सुरा खुपसला.
हम्म. हम्म.
ही घटना आता ज्वलंतच घडली होती. त्याच्यानंतर मध्यंतरी अशी एक घटना घडली होती कात्रजला की वेटर वेटरनी एका महिलेचा खून केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं कारण काय होतं की ती महिला दारू पिऊन त्याला त्याच्या आई बहिणीवरनं शिवीगाळ करत होती आणि त्याला ते वेटरला ती ते असह्य झालं आणि म्हणून त्या वेटरनी तिचा खून केला.
हम्म. हम्म.
मध्यंतरी या भागामध्ये आणखीन एक विषय असा होतोय की आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे की आत्म हां, वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या ताई लोक आहेत किंवा त्यांची जी मुलं आहेत किंवा अशा घटना, आता हे कसं की मी काम करते म्हणून या घटना आमच्यापर्यंत येतात किंवा एखाद्या ताईचा ज्यावेळेस मृत्यू होतो तर त्यावेळेस पंचनामा म्हणून पंच म्हणून मी त्या ठिकाणी जात असते.
म्हणजे वेश्यांच्या आत्महत्येचं. हम्म. हम्म. अ, समोर येतात. बरोबर. हम्म. हम्म.
त्याचबरोबर जर का त्या ताईचं बेवारस असेल, तिचे कोणी नातेवाईक वगैरे नसतील तर त्यांचा अंतिम संस्कार करण्याचा भाग आपण या भागामध्ये करतो.
हम्म.
त्यामुळे एखादी कुठलीही महिलेचाही मृत्यू झाला तर आपल्याला ते कळतं.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी दुसऱ्या एरियामध्ये वगैरे जर का खून झाला तर त्या महिलेचा फोटो घेऊन, कारण की एखाद्या महिलेचा शोध घेणं खूप अवघड जातं आणि त्यावेळेस त्यांची जी अवस्था असते, म्हणजे ज्या फोटोमध्ये आम्हाला जी अवस्था दिसते, कारण की जर का ती गृहग्रस्तीची महिला असते तर तो तपास लागतो, पण कधी कधी इतकी ती बॉडी निस म्हणजे खूप खराब झालेली असते की ते ओळखणं अशक्य होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि मग अशा वेळेस ती तो फोटो घेऊन ज्यावेळेस आम्ही पोलीस यंत्रणेबरोबर किंवा कसं होतं की पोलिसांना ताई लोकं घाबरतात, त्यांना असं वाटतं की आम्हालाच त्या गोष्टीचा त्रास होईल, कारण की एखादी घटना एखाद्या महिलेला जर का त्या ओळखलं त्यांनी तरी त्यांना पुढं जाऊन आपल्याला त्रास नको म्हणून ओपनली ह्या घटनेला कुणी शेअरिंग करत नाही किंवा बोलत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग अशा वेळेस एक जवळची व्यक्ती, विश्वासातली व्यक्ती म्हणून आम्ही तो फोटो घेऊन त्यांना आजूबाजूला ते विचारत असतो.
हम्म.